नमस्कार, Rupali Kamadi ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. आज आपण एक नवीन डिश बनवत आहे. इथे मी 1 चम्मच जाड पोहा घेतलेला, छान कापडने आधी पुसून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये या प्रकारे बारीक करून घेऊया. यामध्ये टाकूया आपण पोहा खायच्या चम्मचनी फुल चम्मच बेसन, 2 चम्मच बेसन टाकूया. जीरा टाकत आहे, ओवा, चिली फ्लेक्स, आपल्याकडे लाल मिरची असतं त्याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. चाट मसाला घ्यायचा, चाट मसाल्याने छान चव येतं. चवीनुसार मीठ. बघा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी बॉईल केलेले 2 आलू घेतलेला आहे. आलूला पूर्ण मॅश करून घ्यायचं. या प्रकारे करू शकता किंवा तुम्ही हाताने पण करू शकता. छान असं बारीक करायचं. यामध्ये टाकूया कोथिंबीर. मी इथे 2 हिरवी मिरची घेतलेली आहे. छान असं बारीक कापून घेऊया आणि हिरवी मिरची टाकायची. आपण गव्हाचं पीठ मळत असतो त्याप्रमाणे मळून घेऊया. आपल्याला गव्हाचं पीठ मळत असतं त्याप्रमाणे झालेलं दिसत नाही आहे, म्हणून आपण पुन्हा आलू टाकत आहे. मीडियम आकाराचे इथे मी 2 आलू घेतलेला आहे. थोडंच अद्रक टाकायचं, अद्रक टाकलं तर छान चव येतं. खूप कमी पाणी घेत आहे आणि गव्हाचं पीठ मळत असतो त्याप्रमाणे मळून घेतलेलं आहे.
मला इथे 1 कप पोहाचं पीठ मळण्याकरिता मीडियम आकाराचे 2 आलू लागलेले. बघा, छान असं गव्हाचं पीठ मळत असतो त्याप्रमाणे पीठ मळून घेतलेलं आहे. छान असा गोळा बनवून घेत आहे. खूप सोपी आहे बनवायला आणि खूप चविष्ट लागतं आणि सहज आपल्या घरी जाड पोहा असतं तर आपण ही डिश बनवू शकतो. तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. छान असे पूर्ण गोळे बनवून घेऊया. बाजूला मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल गरम होण्याकरिता ठेवलेलं आहे. आपल्याला जो आकार द्यायचा असेल तो आकार आपण देऊ शकतो. मी इथे गोल आकार देत आहे, तुम्ही चौकोनी द्यायचा असेल चौकोनी पण देऊ शकता. थोडंच चपाती लाटतो त्याप्रमाणे लाटून घेऊया किंवा पुरी आणि त्याला आकार देऊया. तुम्ही वाटीनी पण आकार देऊ शकता किंवा ग्लासनी पण आकार देऊ शकता. बघा, छान असा मी आकार दिलेला आहे. या प्रकारे मी पूर्ण जे गोळे बनवून घेतलेले होते त्यांना मी आकार देऊन देत आहे. बघा, छान असा मी आकार देऊन दिलेला आहे आणि पूर्ण डिश बनवून घेतलेली आहे. इथे मी तेल गरम होण्याकरिता ठेवलेलं आहे. मीडियम गॅसवरच तेल गरम होऊ द्यायचं आणि मीडियम गॅसवरच आपल्याला तळायचं आहे. खूप जास्त डीप फ्राय नाही करायचं आहे, खूप कमी तेलामध्ये फ्राय करायचं आहे आपल्याला. आणि ही डिश पोहापासून बनलेली आहे तर तेलकट होत नाही. आपल्याला गोल्डन कलर येतपर्यंत, ब्राऊन कलर येतपर्यंत तळून घ्यायची आहे. बघा, छान असा कलर येत आहे.
थोडा गोल्डन कलर येऊ द्यायचा आणि आपण डिशला काढून घेऊया. बघा या प्रकारे छान अशी मी डिश तळून घेतलेली आहे. या प्रकारे तुम्ही पण बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब. बघा खूप तेलकट पण नाही झालेली आणि खूप चविष्ट लागते ही डिश. Bye bye.